अजित पवार आणि दा दादा म्हणता तुम्ही ते त्यांच्या राज्य याच्या पातळीवरला आहे तो.
आम्ही ते- आम्ही त्यांच्या भांडणात पडू इच्छित नाही.
मो- हा मो- मोठ्या पातळीवरला निर्णय तो त्यांचा.
हा हा चुलता पुतण्याच्या भांडात तुम्ही पडू शकत नाही.
नाही नाही, कोणच्याच भांडणात नाही आम्ही. आम्हाला ज्यांनी मदत केली आम्ही त्यांच्या बरोबर आहे.
अमोल कोल्हेंच्या तुम्ही सोबत आहेत. तुमचं काय मत आहे बाबा?
अमोल कोल्हे माणूस बोलणारा संसदेत संसदेत बोलणारा माणूस एवढाच राष्ट्रवादी
हा बर, बाकीचे राष्ट्रवादीचे खासदार बोलत नाहीत,
आहे, पण अमोल कोल्हे जेवढा बोलतो तेवढा नाही. अमोल कोल्हेंनी कांद्याचे बाजार पडले आळ्यापाट्या होते तेव्हा स्वतः येऊन तिथं हे केलेले.
मग वाढले का बाजार?
बाजार नाही वाढू द्या, पण कमीत कमी तो आला तिथं काहीतरी केलं ना त्यांनी.
मग विरोधक तर म्हणतात का कांद्याचं नौटंकी आहे राजकीय त्यांची,
कसली नौटंकी तुमच्याच हातात आहे. विरोध जे राजकीय आहे, त्यांनी निर्यात बंदी का अजूनपर्यंत ठेवली?
हटवली म्हणतात आता.
कसली हटवली, कसली हटवली? एकतीस डिस मार्चपर्यंत त्यांनी सांगितलेली निर्यात बंदी.
बर, कांद्याचे दर किती वर्षांपासून पडलेले आहेत?
कांदे जर जे असे सारखे नाहीच झाले तर दहा, नाही तर पार पाच, नाही तर वीस, याच्यावरती जातीच नाही.
बर, एका सात आठ दहा वर्षापूर्वी पन्नास शंभरच्या वर गेला होता.
बीजेपी आल्यापासूनच
अटल बिहारी वाजपेयी होते तेव्हाच कांद्याचे पैसे झाले.
बर,
त्याचं सरकार पडलं त्या कांद्यामुळे पडलं, पण त्याच काळात पैसे झाले.
शरद पवारांच्या काळात पैसे झाले.
शरद पवार तर एक नंबर, मग शेतकऱ्यांचा काय वरी माणूस तोच, नाही हे बाकी फालतू आहे सगळे
बर, शरद पवारांच्या काळात किती दर मिळायचा कांद्याला?
शेतकऱ्या. शेतकऱ्या शरद पवारमुळं आज जे तुमच्या मोटर आहे त्या हसपावरती वीज बिल येते तुम्हाला.
बर ठीक आहे, चला. तुमचं मत आहे यांच्याकडे. बाबा नमस्कार हो, ह्याच गावचे का?
हा,
काय मत आहे, आढळराव पाटील की कोल्हे?
कोल्हे कोल्हे.
काय कारण काय?
काही नाही, कारण फक्त आपलं पहिल्यापासून शरद शरद दादा पहिल्यापासून.
शरद पवार की शरद सोनवणे?
शरद पवार.
शरद पवार त्यांच्या सोबत राहिले म्हणून.
हा, पहिल्यापासून आहे फार. आज आज ऐंशी वर्ष वय झाले तेव्हापासून मतदान करतो शरद पवारलाच,
बर बर
दुसरं कोणालाच नाही.
बर मग अमोल कोल्हे शरद पवारांच्या गटात नसते तर काय भूमिका असते तुमची?
मग ते मग दुसरे केलं म्हणजे शरद पवारला सोडलंच नसतं, त्याचा कुठलाही पक्ष.
ठीक आहे, तुम्ही शरद पवारांचे भक्त आहात, बरोबर आहे, परंतु अमोल कोल्हेंच्या कामाबाबत समाधानी आहे का?
हा, मग समाधानी शरद पवार असे म्हणजे कोल्ह्यांचे आमचे समाधानी.
आणि शरद पवारच्या सोबत कोल्हे नसते तर
दुसरं कोणतरी असतं ना शरद पवारच्या बरोबर,
मग कोल्हेंना मतदान केलं नसतं.
ते नसतंच.
ठीक आहे, चला.
हा,
म्हणजे शरद पवारांबरोबर सोबत राहिले त्याचा फायदा कुठेतरी कोल्हेंना होतोय असं थोडं जाणवतंय. तुमचं काय नाव बाबा?
ठीक आहे.
हा, काय वाटतं तुम्हाला इलेक्शन बाबत? कामं केली आहेत का?
इलेक्शन आहे ना, होऊच नाही कुठं.
होच नाही,
हा,
मग हुकुमशाही करायची.
हुकुमशाही चालू आहे सर, काय नाही चालू.
आता मोदीचा जगात गाजावाजा आहे असा प्रचार केला जातोय.
अहो गाजावाजा आहे, त्याचा गाजावाजा आहे.
हा हा हा.
हा, कोणाचा गाजावाजा आहे?
मोदींचा.
मोदींचा गाजावाजा आहे.
पण भारताचे पंतप्रधान आहेत ना.
भारताचं नुसतं पंतप्रधान असून उपयोग काय?
बर, मग कोण पाहिजे, कोण पाहिजे मोदींना पर्याय?
हा, अहो मोदी जरी असला आणि कुणीही जाऊन जरी बसलं तरी शेतकऱ्यांचं कैवारी सध्या तरी कुणी नाही. म्हणून आम्हाला म्हणून आम्हाला शरद पवारची गरज आहे.
अमोल कोल्हेंच्या बाबत. हा हा हा. कोणीच नकोय असं बी म्हणता, शरद पवार बी पाहिजे.
काय काय म्हणतो आमच्या शेतकऱ्यांसाठी,
हा
शेतकऱ्यांसाठी शरद पवार पाहिजे.
बर, मग आता अमोल कोल्हे शरद पवार गटातून आहे.
अमोल काय म्हणजे त्यांचंच आहे ना.
हा, मग शरद पवारांच्या गटातून आढळराव उभे असते तर?
तर आढळराव त्याच्याकडून उभं राहिलं असतं तर त्याच्याकडं
बर, मग कोल्हेंचं वैयक्तिक काय इथं मतदारसंघासाठी?
पुढं पुढं त्याने जे सहकार्य केले किंवा ते शरद पवाराबरोबर राहून ज्याने शरद सहकार्य केले त्याच्यातच समाधान आमचं. हा हा
तेवढंच योगदान आहे का शरद पवारांसोबत राहिलं? दुसरं काय मतदारसंघासाठी, जनतेसाठी कोल्हेंचं योगदान आहे का?
तर आमच्याकडे जे आहे ते समजा कार्यक्रमाला येतात, सगळ्याला येते, मग आम्ही काय म्हणणार, आमच्यासाठीच येते.
बर, ठीक आहे, शरद पवारांच्या सोबत राहिले म्हणून तुमचं म्हणणं आहे.
हो.
आता नमस्कार, तुमचं काय नाव? ठिकेकर. चला ठिकेकर वाडीमध्ये सगळे ठिकेकर आहे. काय वाटतं कोण निवडून येऊ शकतं?
आम्हाला बाकी काय बोलायचं नाही.
बर,
ब- आमचं पहिल्यापासून शरद पवार साहेबांवर आमची मै भावना आहे.
तुमची नक्कीच भावना आहे. शरद पवारचं वय आहे, या वयामध्ये सुद्धा त्यांना विविध सामना करावा लागतोय.
हा हा
मग मला सांगा, का एवढे मंत्री दिले त्यांनी, वळसे पाटील सारखे, अजित पवार, अतुल बेनके, हे का सोडून जातात?
हा सगळं आ, ते- त्यांचं त्यांना माहिती.
पटतंय का तुम्हाला?
नाही पटत, पण त्यांचं त्यांना माहिती.
ते तर म्हणतात विकासासाठी चाललोय.
नाही साहेब, शेतकऱ्यांसाठी साहेब चांगले.
अमोल कोल्हेंचं योगदान बद्दल बोला.
ते नाही सांगता येत आपल्याला काय.
का बरं काम केली नाही?
काम करायचं का नाही करायचं ते नाही, पण ते सांगताच येत नाही आपल्याला. फक्त आमचं प्रेम माझं वैयक्तिक पवार साहेब.
ठीक, चला, धन्यवाद. अजून कोण? आता शेवटी तुमचं राहिलेलं आहे. आता तुम्ही रोज इथं लोक जमलेले असतात, चर्चा राजकारणाच्या होत राहतात, कुणाची जास्त हवा वाटते? कोल्हे साहेबांचीच का? म्हणजे तुमच्या ठिकेकरवाडीमध्ये जास्त मतदान कोल्हेंना होईल, कारण काय या मागचं?
कारण काय म्हणजे आता काय स- सगळ्यांना वाटत आमचं गावच अख्खं राष्ट्रवादीचं आहे. जरी फुटलं तरी ते पवार साहेबांच्याच मागे.
बर.
आता तुम्ही सांगा, आढळराव आतापर्यंत शिवसेनेत होती, आता त्यांना तिकीट इकडून नाकारलं किंवा त्यांनी पक्ष बदलला, ते गेले तिकडं. बरं, आता ते घड्याळाचं चिन्ह आले, आता इकडे तुतारी दिली काय घड्याळ दिली काय, लोक काय आता ईडी राहिली नाही.
अहो, त्यांचे जे होते नेते उद्धव ठाकरे, त्यांनी भाजप सोडून काँग्रेसची युती केली, त्याच्याबद्दल ते काय करणार आढळराव तरी?
हा, अहो मग अहो मग तेच झाले ना. मग आपण मतदान करून तरी उपयोग काय? आपण करायचं आणि यांनी कुठे पळायचं? त्यापेक्षा मी म्हणतो एक वेळेस ते मतदान नाही झालं बरं,
आपण शरद पवारांसाठी मतदान करावं लागेल ना तुम्हाला.
म्हणून तर करायचं ना ते अमोल कोल्हेला.
अमोल कोल्हे किंवा शरद पवार उद्या समजा भाजप सोबत गेले, मग काय तुमचं मतदान
हा, आम्ही परत त्यांच्या संघच.
भाजपमध्ये?
मग आता त्याला काय विलाज? हे मोठ्याले गेल्यावर बारकाली काय करणार? मग आम्ही मतदान देऊन आम्ही कुठे जायचं नाही का? यांनी काहीच करायचं नाही, यांनी कुठे पळायचं? असं नाही.
मला एक सांगा का आ, शरद पवारांच्या सांगण्यावरून अमोल कोल सॉरी अजित पवारांनी सत्तेमध्ये गेले, शपथ घेतली, हे तर मान्य आहे की नाही?
हा, अहो पण त्यांचा हा अहो ते पाठ झालं त्यांचं, आम्हाला ते कोण कळाले कोणाला काय झालं
नाही, कोणाला कळलं नाही, ते पाठच झालं ना त्यामुळं.
तेच सांगतो तुम्हाला.
हा
मुळात काय झाले, सगळे घाबरून गेले. ते जायचा प्रकार आता सगळ्याला लोकांना सगळं माहीत झालं.
हम्म ईडी.
ईडी, आता ईडी मग आता लोक याला ईडी करतील, हे खरं आहे.
अच्छा, बर.
तुम्ही जे पळेल आता अशोक चव्हाण पळाला, काय कारण आहे? आतापर्यंत काँग्रेसमध्ये सगळी सत्ता भोगली, बरं जाऊन तिकडे गेला आठ दिवस नाही तर लगेच खासदार. कशासाठी? तुमच्याकडे त्याच्या लायकीच माणसंच नाही का बीजेपी? काय नाही, पण तुम्ही ते किती विचार करा, आमच्याकडून अमोल कोल्हेच येणार.
पण कारण काय आहे? योगदान काय आहे त्यांचं वैयक्तिक?
मी काय म्हणतो, त्यांचं झिरो योगदान आहे आमच्याकडे. पण आज तो शरद पवार बरोबर आहे का नाही, हेच योगदान पवार साहेबांबरोबर आहे तो, हेच मोठं योगदान, बाकी काहीच नाही.
बर
मी म्हणतो शून्य, आमच्या गावात सुद्धा आलं नाही. मी म्हणतो आज पवार साहेब आलेत पण अमोल कोल्हे आले नाही, तरी पण तो आज शरद पवारला सोडलं नाही ना.
बर.
आम्ही त्यांच्याच आहोत.
खूप प्रेम करताय तुम्ही शरद पवार.
हा, शरद पवार साहेब
बर, उद्या समजा अं, आढळरावच जर शरद पवार गटातून असती,
आम्ही त्यांच्या बरोबर नाही.
कोल्ह्यांना मतदान नाही?
मग हे जर तिकडे गेले असेल, जरी आढळराव इकडे आले असते तर आम्ही यांच्या बरोबर होतो.
ठीक आहे, thank you. खूप प्रेम आहे राव, एवढं त्या वळसे पाटलांनी सुद्धा केलं नसेल एवढं प्रेम आहे तुमचं.
आहे ते सगळ्यांच आहे ना.
चल ठीक आहे.